hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि संडेचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि हा संडे मस्त happy संडे होणार आहे. बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच कसा happy संडे झाला. तर मी लहान लहान गोष्टीमध्ये खूप आनंद शोधण्याचा प्रयत्न करते, पण कधी कधी ना ते जमतही नाही आणि जेव्हा जमते तेव्हा मी सोडत पण नाही. तर सकाळचं रुटीन सुरू आहे. तर आज होती शिवांशला सुट्टी आणि मिस्टरांना द्यायचा होता टिफिन. तर मी म्हटलं मिस्टरांना, तुम्हाला गुरुवारी सुट्टी असते, शिवांशला शनिवार रविवारी सुट्टी असते, मला तर सुट्टी नसतेच. आज मी म्हटलं तुम्हाला टिफिनच देत नाही, आज तुम्ही घरी जेवण करायला या. तर मिस्टर म्हणाले ठीक आहे. तर मिस्टर ऑफिसला जायच्या थोडा आधी उठले आणि त्यांना चहा करून दिला, चहा पिले आणि गेले. आता ते येणार होते दुपारी एक वाजता जेवण करायला. तोपर्यंत मला आता स्वयंपाक वगैरे करायचा होता, मुलांचं आवरायचं होतं, घरातले सगळे कामं आवरायचे होते. तर आज मी टिफिन बनवून दिले नाही सकाळी उठून, पण का नाही स्वयंपाकाला तर मात्र सुट्टी नाही, कारण तर पोटोबा तर करावाच लागतो, रोजचा नियम आहे हा. तर मग पोटोबासाठी आता स्वयंपाक करायचा होता, तो उशिराने का होईना पण स्वयंपाकाला सुरुवात केली. तर वरण भाताचं कुकर लावून दिलं आणि जे पाणी पडलं होतं गॅस ओट्यावरती तांदूळ आणि डाळ धुतल्यानंतर, तर ते पुसून घेतलं. आणि त्यानंतर इथे आता मी शेंगाची भाजी करणार होते, वालाच्या शेंगाची. ह्या सगळ्या मोडून घेतल्या आणि त्या धुवून एका पातेल्यामध्ये मी काढून घेत आहे आणि इकडे कुकरसुद्धा होत आहे. आणि वालाच्या शेंगाची भाजी करायसाठी सगळं साहित्य कट करून घेतलं, म्हणजे कांदा, टमाटर, मिरची आणि लसूण वगैरे चांगला ठेचून घेतला आणि त्यानंतर इथे भाजी फोडणी द्यायला घेतली. ही वालाच्या शेंगाची भाजी ना खूप टेस्टी लागते, तशी भाकरीसोबत खूप भारी लागते. पण आता ज्वारीचं पीठ नसते माझ्याकडे आणि मिस्टरांनासुद्धा भाकर आवडत नाही, त्याच्यामुळे माझ्या घरी रोज नेहमी काही भाकरी बनत नाही, कधीतरी बनते एखाद्या वेळेस जेव्हा मला आठवलं तेव्हा, पण रेग्युलर तर नाही बनत. तर मला भाकरीची खूप आठवण येते अशी वालाच्या शेंगाची भाजी वगैरे बनवली की, तर पण नाही मिळत खायला असो. तर चपातीसोबतच वालाच्या शेंगाची भाजी मस्त जेवण करतो. इथे भाजी फोडणी देऊन झाली आणि मस्त झाकून बाजूला शिजायला ठेवून देते. आणि तोपर्यंत मग इकडे चपात्यांचं पीठ भिजवत होते, पण अद्विक इकडे झोपलेला होता आणि शेजारच्या बिल्डिंगवरती म्हणजे टेरेस लागलेला आहे माझ्या किचनला, तर तिथे ना मुलं मस्त खेळत होते, कारण तर संडे होताच, मुलांना सुट्टी होती आणि पावसाचे दिवस आहे. थोडासा पाऊस पाऊस रिमझिम रिमझिम पाऊस यायला सुरुवात झाली की मुलं वरती टेरेसवरती येतात, पावसामध्ये ओले होतात, मस्त जोराने कल्ला करतात आणि आनंद घेतात. त्यांना बघत होते मी आणि त्यांना बघता बघता स्वयंपाक करत होते. तर इकडे चपात्यांचं पीठ भिजवून घेतलं, दुसरीकडे भाजी शिजत होती आणि इकडे कुकर पण खोलून घेतलं, कारण तर ते झालं होतं. भात काढला कुकरमधून आणि वरण वरणाचा डबासुद्धा काढला आणि त्यामध्ये मी हे वरण घुसडून घेते आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेत आहे. पातळ करत आहे वरण, म्हणजे अद्विकसाठी तर लागतेच आणि मिस्टरांनासुद्धा सुकी भाजी असली की वरण लागते. शिवांश तेवढा वरण खात नाही आणि मलासुद्धा वरण नसलं तरी चालते. तर दोघा बापलेकांसाठी ते वरण करत असते.
तर वरण पातळ करून घेतलं आणि ते उकडायला गॅसवरती ठेवून दिलं. इकडे भाजी शिजली का ते पण बघितलं, तर भाजी शिजायला थोडासा वेळ होता. म्हटलं चपात्या होऊन जाते तोपर्यंत. वरणाला उकळी आली, वरण उचलून ठेवून दिलं आणि दुसरीकडे मग चपात्या करायला घेतल्या. तर आदल्या दिवशी पोळपाट चांगलं घासलं होतं रात्री संध्याकाळच्या बाय टायमाला आणि तेव्हा ना मी ओल्या पोळपाटावरती चपात्या केल्या होत्या, त्याच्यामुळे थोडंसं पीठ ना एका बाजूला चिपकून दिसत आहे तुम्हाला, तर तसं झालं होतं. आणि सकाळी मस्त मग चपात्या वगैरे केल्या, कोळपा पोळपाट बेलणं वगैरे सगळं घासायला टाकलं आणि इकडे भाजी पण शिजून होती तयार, तर मग त्यामध्ये ना कोथिंबीर टाकून दिली. मस्त भाजी बनून तयार होते, खूप मस्त टेस्टी भाजी लागते. इथे बघा भाजी मस्त शिजून तयार आहे वालाच्या शेंगाची. चपात्या हॉटपॉटमध्ये ठेवून दिल्या आणि मग पुरत सुरुवात केली आवरावर करायला. तर स्वयंपाक सुरू करायच्या आधी मी घराचे बरेच कामं आवरून घेतले होते, झाडू वगैरे मारून घेतला होता, पोछा पण मारून घेतला होता आणि मग स्वयंपाकाला सुरुवात केली होती. मग गॅस ओट्टा गॅस सगळा आवरून घेतला आणि मुलांना फ्रेश हो करायचं होतं ते त्याच्यासाठी गरम पाणी ते ठेवून दिले कुकरमध्ये आणि बघा मग भांडी वगैरे बेसिंगमध्ये पडली होती तर ती आवरून घेतली. आणि पाऊस बघा बाहेर येतच आहे आणि तोपर्यंत मग मी फ्रेश झाले, मुलांना फ्रेश केलं आणि मुलांना फ्रेश करून दिल्यानंतर मग इकडे कपडे वगैरे पडले होते, सगळ्यांचे कपडे धुवाय धुवायचे होते, तर ते आता इथे धुत धुतले आणि गॅलरीमध्ये सुकायला टाकले. आदल्या दिवशी जे सुकत नस सुकलेले नसतात कपडे ते आतमध्ये हॉल हॉलमध्ये फॅनच्या हवेमध्ये सुकवून घेते आणि मग दुसऱ्या दिवशी धुतलेले गॅलरीमध्ये टाकत असते. तर असं कपडे धुवून गॅलरीमध्ये सुकवायला टाकत आहे. इथे अद्विक माझ्या शेजारी आहे गाडीवरती, तिथे बघा तुम्हाला त्याचं डोकं दिसत असणार, गाडीवरती खेळत आहे आणि तुम्हाला बघा इथे दाखवते बघा तो स्वतःच आता गाडी चालवण्याचा प्रयत्न करतो. इथे कपडे वगैरे धुवून झाले, अद्विकला झोपवून दिलं होतं. म्हटलं तो झोपलाय तोपर्यंत ना फ्रीज क्लीन करते थोडासा, कारण तर मी नेहमी बाहेरून क्लीन करते, यावेळेनं थोडंसं दुर्लक्ष झालं, सगळं सामान अस्तव्यस्त थोडंसं फ्रीजमध्ये दिसत होतं. म्हटलं हे सामान व्यवस्थित लावावं, तर आधी ना फ्रीजमधलं सामान व्यवस्थित लावलं. म्हणजे डबे तर घासलेलेच असतात, भाजीपाला संपला की ते घासूनच घेत असते, पण फ्रीज नेहमी नेहमी असा चांगला डीप क्लीन नाही होत, त्याच्यामुळे मग थोडासा म्हटलं कॉलिननी पुसून घ्यावा. तर काही कप्पे जे होते ते थोडेसे खराब झाले होते, म्हणजे काही नाही पूर्णच कप्पे मी साफ करून घेतले, त्यातलं सामान काढून घेतलं, कप्पे साफ केले आणि परत मग ते सामान त्या त्या कप्प्यांमध्ये ठेवून दिलं. तर मला ना यावेळनं मी मागे ऑर्गनायझर बोलवले होते भाजीपाला ठेवायला, तर यावेळनं मला ना कंटेनर बोलवायचे उभेवाले, ते कशासाठी तर कडधान्य म्हणा किंवा बेसन, शेंगदाणे, खोबरं हे सगळं ठेवायला ना असे कंटेनर पाहिजे उभेवाले, तर ते मी बोलवून घेणार एखाद्या दिवशी ऑनलाईनच. तर इथे फ्रीज आतमधून पुसून घेतला आणि त्यानंतर मग बाहेरूनसुद्धा पुसून घेतला. तर बाहेरून पुसावा लागतो, इकडे जे हँडल नसल्यामुळे ना हे जास्त खराब होते, जे आपण डोर ओपन करतो ना ती बाजू थोडीशी जास्त खराब होते. आणि मीच नाही, शिवांश तर दिवसभरामधून किती वेळा त्या फ्रीजला उघडत असेल माहीत पण नाही, कारण तर तिथे त्याचं चॉकलेट असतं, काही असतं खाण्याचं, म्हणजे काजू बदाम असतात, तर तो लुडबुड लुडबुड करत असतो, तो फ्रीजचं दार काढत असतो आणि त्यातलं काहीतरी घेतो. आता लॉलीपॉपसुद्धा तो खात आहे, माझ्या भोवती भोवती असा खात होता.
फ्रीज क्लीन करून झाला. मांडण्यांमध्ये धूळ दिसली होती, बरेच दिवस झाले होते मला धूळ दिसत होती, पण मी साफच करत नव्हते. म्हटलं थोडंसं जास्त खराब होऊ द्यावं आणि त्याच्यानंतरच आज या वेळेनं साफ करावं. तरी विचार येते एका एक की पावसाळा सुरू आहे, पावसाने कुठंच कुठे कुठूनच धूळ उडत येत नाही, तरी धूळ कुठून येते हा विचार येत होता मला. तर तरी पण धूळ पडली बसली होती, तर म्हटलं की आता पुसून घ्यावे चांगले डबे वगैरे आणि मांडण्या, तर दोन्ही मांडण्या पुसून घेतल्या आणि त्यानंतर भांडी लावून दिली. आणि इकडे बघा आता मस्त आम्ही एक मी यूट्यूबवरती म्हणजे टी व्हीवरती हे मुलांचं बालगीत लावलं, ससा तो ससा, आणि त्यावरती आम्ही dance करत आहोत.
शिवांशला पाहिजे तसा अजूनही dance जमत नाही. तेव्हा तो स्कूलमध्ये जेव्हा त्यांच्या स्कूलमध्ये गॅदरिंग होतं तेव्हा टीचरनी शिकवला होता, तो dance खूप चांगला केला. पण घरी त्याला dance करायला सांगितलं तर तो नाहीच म्हणतो. तरी आज माझ्यासोबत त्यांनी थोडंसं dance केला आणि अद्विक dance करत नव्हता, पण तो मस्त एन्जॉय करत होता आणि मलासुद्धा खूप मजा वाटली मुलांसोबत असं dance करायला. त्यांना थोडासा शिकवण्याचा प्रयत्न करते. तर असा dance करण्याचं कधी कधी चालू असतं आमचं तिघा मायलेकांचं. तर खूप मजा आली.
तर कामं वगैरे आवरून झाले, थोडीशी क्लिनिंग केली आणि संडेच्या दिवशी ना थोडीशी तरी क्लिनिंग करते. म्हणजे घराची क्लिनिंग करणं हा माझा आवडता विषय आहे, त्याच्यामुळे मला काही त्रास वाटत नाही. पण ख धूळ झाली होती मांडण्यांमध्ये, तर मांडण्या दोन्ही क्लीन केल्या, म्हणजे डीप क्लीन नाही केल्या, पण वरवर असे एक हात फिरवून घेतला, म्हणजे धूळ निघून गेली पाहिजे म्हणून. एक फ्रीज पण क्लीन करून घेतला. फ्रीजमध्ये ना थोडंसं आतमध्ये सामान अस्तव्यस्त झालं होतं, तर म्हटलं ते नीट ठेवावं आणि आज फ्रीज आतमधून थोडासा पुसून घेतला. आणि तर आता अद्विक झोपलेला आहे, थोडीशी भूक लागली कामं वगैरे झाल्यानंतर. मग दुपारचं असं काहीतरी वेगळं पाहिजे खायला. न पाऊस येत आहे बाहेर, पावसाचं वातावरण असतं, असं थोडंसं वेगळं काहीतरी आणि गरम गरम खावंसं वाटतं. तर आता तेच काहीतरी बनवत आहे, तुम्हाला दाखवते बघा काय बनवत आहे. तर इथे ना मी pasta बनवणार आहे. इकडे मी पाणी आधीच गरम करायला ठेवून दिलं होतं, तर पाणी चांगलं गरम झालं आहे. त्यामध्ये ना मस्त pasta टाकते, वा उकडायला उकडून घेते. आता pasta उकडायला टाकला. हा pasta चांगला उकळून उकडतपर्यंत म्हणजे शिजतपर्यंत मी pasta फोडणी देण्यासाठी जे साहित्य लागते ते कट करून घेते. म्हणजे तर आता मस्त pasta वगैरे शिजून तयार आहे आणि इकडे pasta फोडणी देण्यासाठी साहित्यसुद्धा कट करून घेतलं आहे. म्हणजे कांदा आहे, मिरची एकच कट केली, कारण तो शिवांश पण खातो, तर मागच्या वेळेला खूप तिखट झाला होता pasta, त्याच्यामुळे त्याला खूप तिखट लागत होतं. तर यावेळेला मी कमी तिखट करणार आहे. टमाटर घेतला आहे कट करून आणि लसूणसुद्धा कट करून घेतलं आहे. आता ना मस्त pasta फोडणी देते. माझी बहीण आली तेव्हा मी जेव्हा pasta बनवला होता ना, तेव्हा मला pasta pasta येत होता <laughs> म्हणजे शब्द. आता बरोबर बोलते pasta. <laughs> हे सगळे पदार्थ खाण्याची सवयच नव्हती, त्याच्यामुळे यांचे नावं तोंडातच बसलेली नाही आहे. म्हणजे पहिल्यांदा pasta खाल्ला तर तेव्हा त्या दिवशी मला pasta पास्ताच येत होता. <laughs> सुधारणा झाली माझ्यात नाही. मिस्टर दुपारी आले, जेवण करून गेले. तर याच्यामध्ये टाकते लसूण आणि इकडे टाकते कांदा आणि मिरच्या पण टाकून देते. मी टमाटर ना थोडंसंच घेतलं, कारण तुम्हाला मला टाकायचं आहे टमाटरचं म्हणजे टोमॅटो सॉस टाकायचा आहे फोडणीमध्ये, म्हणून मी टमाटर कमी घेतलं.
सॉस कसं टाकतो?
नाही टाकत. बरं, शिवांश म्हणतो सॉस नको टाकू मम्मी. बरं ठीक आहे, मी माझ्या ह्याच्यात टाकी ना, तुझ्या ह्याच्यात नाही टाकत. हं, ठीक आहे. इथून आला सांगायला मला मम्मी सॉस नको टाकू. आता याच्यामध्ये टाकते pasta मसाला. चला pasta मसाला टाकून देते आणि लगेच pasta टाकून देते त्याच्यावरून. त्याच्यामध्ये टाकते pasta. तर आता ना कोथिंबीर टाकून देते तिच्या पास्तामध्ये. हे बघा pasta मस्त तयार आहे. चला मग आता pasta झाला, गॅस बंद करून देते आणि प्लेटमध्ये गरमागरम खायला घेते. चला शिवांशसाठी काढते डिशमध्ये का. चला काढला, टेस्ट करून मला सांगा कसं झालं ते. छान झाला. तर शिवांशने सुरुवात केली खायला. संडे स्पेशल मस्त pasta तयार आहे. तर आता मस्त मस्त pasta एन्जॉय करतो. शिवांश घेऊन गेला डिश त्याची त्याची खायला. आता मी पण खावा खाते, पण तुम्हाला त्याच्या आधी टेस्ट करून दाखवते. खूप भारी झाला, जास्त तिखट पण नाही झाला आणि टोमॅटो सॉसमुळे ना अजूनच चांगली टेस्ट लागत आहे. असो चला आता संडे स्पेशल pasta तयार आहे. आता मस्त मी आणि शिवांश मस्त एन्जॉय करतो खा.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings.